केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या व्यक्तीला गुंड गजानन मारणे टोळीतील गुंडांनी मारहाण केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोथरूड भागामध्ये गाडीचा धक्का लागल्यामुळे वाद झाला आणि त्यातून I T engineer असलेल्या देवेंद्र जोग यांना मारहाण करण्यात आली. देवेंद्र जोग शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला बुधवारी दुपारी कोथरूड भागातील भेलकेनगर परिसरातून दुचाकीवरून निघाले असताना गजानन मारणे टोळीतील बाबू पवार, किरण पडवळ, ओम तीर्थराम आणि अमोल तापकीर या चौघांनी गाडीचा धक्का लागला असं म्हणून जोग यांना बेदम मारहाण केली, ज्यामध्ये जोग यांच्या नाकाला गंभीर दुखापत झाली आहे. उपचारांसाठी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आले. थेट केंद्रीय मंत्र्यांच्या कामगाराला मारहाण झाल्यामुळे पुण्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. दरम्यान जखमी कर्मचाऱ्यांशी मंत्री मोहोळ यांनी व्हिडिओ कॉलवर बोलणं केलं असून त्यांच्या तब्येतीची चौकशी सुद्धा केली आहे. पोलिसांनी मारणे टोळीतील तिघांना अटक केल्याचंही सांगितलं जातंय. शिवजयंतीच्या दिवशी कोथरूड परिसरामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मिरवणूक निघाली होती. त्यावेळी चार जणांनी बाईकवरून जाणाऱ्या देवेंद्र जोग यांना कट मारला. त्यावेळी त्या चार जणांकडे देवेंद्र जोग यांनी रागाने बघितलं, म्हणून तेव्हा त्यांच्यामध्ये वाद झाला आणि त्या चौघांनी मिळून देवेंद्र जोग यांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये चौघांविरुद्ध बीएनएस कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गाडी हळू चालवता येत नाही का, धक्का का दिला असं म्हणून टोळक्याने जोग यांना मारहाण केली. एकाने तरुणाच्या नाकावर जोराने ठोसा मारला. त्यानंतर त्याला रस्त्यावर पाडून लाथाबुक्क्यांनी आणि कमरेच्या पट्ट्याने मारहाण केली. मारहाण करून टोळक्याने तेथून पळ काढला. तक्रारदाराने स्वतःला सावरत वडिलांना फोन करून घडलेल्या प्रकाराची माहिती दिली आणि ते दोघे कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी गेले. तीन आरोपींना कोथरूड पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे, तर एक आरोपी जो गुंड गजा मारणेचा भाचा आहे तो फरार आहे. हे चौघे जण कुख्यात गुंड गजा मारणे याच्या टोळीतले आहेत. अमोल विनायक तापकीर, ओम तीर्थराम, धर्मजिज्ञासू, किरण कोंडीबा पडवळ आणि बाबू पवार म्हणजेच गजानन मारणेंचा भाचा असे या आरोपींचं नाव आहे. यांच्या चौघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ या प्रकरणामध्ये पावलं उचलली. घटना घडल्यानंतर पोलिसांनी मारणे टोळीची धरपकड सुरू केली. मारहाण करणारे आरोपी हे काही दिवसांपूर्वी जामिनावर सुटले असल्याचं समजलं जातंय. दरम्यान पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलंय. या मारहाणीमध्ये गजा मारणेचा भाचा मात्र अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा सुद्धा शोध घेत असल्याची माहिती मिळत आहे. पुण्यातील गुंडागिरी सध्या चांगलीच चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी एका ट्रॅफिक पोलिसाला मारहाण करण्याची घटना घडली होती. आता या गुंडांनी थेट मंत्र्यांच्या कर्मचाऱ्यांनाच मारहाण केल्याने पुण्यातील कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.